अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर स्थित असलेल्या सेंट्रल पार्कच्या धर्तीवर मुंबईमध्ये एक सेंट्रल पब्लिक पार्क उभारलं जावं अशी मुंबईकरांची इच्छा होती. मुंबईकरांची ही इच्छा लक्षात घेऊन सेंट्रल पार्क उभारण्यासाठी महायुती सरकार प्रयत्न करत होतं. त्यासाठी मुंबईतल्या महालक्ष्मी रेसकोर्सची जागा निश्चित करण्यात आली. त्या अनुषंगानं या भूखंडावरील एकूण दोनशे अकरा एकरपैकी सुमारे एक्क्याण्णव एकर क्षेत्रफळाचा भूखंड तीस वर्षांच्या भाडेपट्ट्यानं Messrs Royal Western India Turf Club लिमिटेडला देण्यात येणार आहे. याबाबतच्या करारावर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत नुकतीच स्वाक्षरी करण्यात आली. तर उर्वरित एकशे वीस एकर जागा mumbai महानगरपालिका प्रशासनास देण्यात आली. यामुळे महालक्ष्मी रेसकोर्सवरील सुमारे एकशे वीस एकर आणि mumbai किनारी रस्ता प्रकल्पातील सुमारे एकशे पंचाहत्तर एकर क्षेत्र असे मिळून जवळपास तीनशे एकर जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं सेंट्रल पब्लिक पार्क विकसित करण्याचा मार्ग मोकळा झालाय. गर्भ श्रीमंतांचं हे मैदान लवकरच सर्वसामान्यांसाठी खुलं होणार आहे.